नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
यशवंत शिक्षण संस्थेचा चौसष्टावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. यशवंत शिक्षण संस्थेची स्थापना स्वातंत्र्यसैनिक स्वर्गीय आर पी पाटील अण्णा यांनी एकोणीसशे साठ साली केली. गोरगरीब मुलांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे या उद्देशाने अण्णांनी संस्थेची मुहूर्तमेढ मेढ रोवली. त्यानंतर माजी आमदार स्वर्गीय शरद पाटील सरांनी देखील याच तत्वाने संस्थेची वाटचाल पुढे यशस्वीपणे सुरू ठेवली. गेल्या चौसष्ट वर्षात यशवंत शिक्षण संस्थेने आपला चांगला नाव नावलौकिक कमावला आहे. संस्थेचा चौसष्टावा वर्धापन दिन कुपवाड येथील देशभक्त आर पी पाटील शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील, विनय पाटील, प्रणव पाटील, साहेबगोंडा पाटील, सुरेश पाटील, ॲडव्होकेट सुभाष पाटील, अरुण पाटील, मुबारक संधी, श्री पेंढारी, श्री मेटकरी, सुभाष पाटील तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.